नमस्कार इंजिनियर्स, AutoCAD software शिकूया.
मॉडिफाय कमांड मधील स्ट्रेच बघूया. त्यासाठी सर्वात प्रथम मी एक रेक्टँगल काढून घेतो. दोनशे डॅश पन्नास याला डायमेन्शन देतो. आता ही दोनशेची लेंथ आहे. स्केप याला आपल्याला जर या दिशेने स्ट्रेच करायचे असेल तर कसे करू ते बघा. स्ट्रेचवर क्लिक केले, आपल्याला ऑब्जेक्ट ग्रीन सिलेक्ट करावं लागेल. इथे क्लिक करतो, डाव्या बाजूला कर्सर नेल्याने पूर्ण बॉडी सिलेक्ट होते. एंटर. नंतर या पॉइंट पासून आपल्याला किती स्ट्रेच करायचे आहे ते एंटर करतो, पन्नास. हे बघा, इथे आपल्या अडीचशे ची लेंथ आपली झाली आहे. बऱ्याच वेळा आपण स्ट्रेच सिलेक्ट करतो, त्यानंतर ग्रीन सिलेक्ट न करता यावर क्लिक केलं आणि एंटर केलं, पॉइंट दिला तर ऑब्जेक्ट आपला मूव्ह होतो. त्यामुळे ग्रीन स्क्रीननेच सिलेक्ट करावे.
पुढील प्लेलिस्ट मधील व्हिडिओ आहे रोटेट. मराठीमधून AutoCADची पूर्ण प्लेलिस्ट आहे, नक्की पहा.